नमस्कार मित्र मराठवाडा न्यूज मध्ये आपले मनपूर्वक स्वागत जालना लोकसभेच्या निवडणुकीमध्ये गेवराई पायगावचे सरपंच मंगेश साबळे ही रिंगणात उतरले असून त्यांच्या पाठीमागे मुस्लिम समाजही मोठ्या प्रमाणात दिसत आहे आभार व्यक्त करतो का यांनी मंगेश साबळे पाटील यांना डोक्यावर घेतलेलं आहेत आणि मी काय म्हणू माझ्यासाठी माझ्याकडे म्हणण्यासाठी शब्द नाही आहे परंतु मंगेश भाऊ साबळे सत्तावीस तारखे ठीक साडेसात वाजता आपल्या मादनी गावामध्ये येणार आहेत तरी सर्व गावकरी आणि गावातील गावाच्या परिसरातील नाटवी आमसरी वागिरा आणि मादनी या चार गावाच्या मतदार बंधू भगिनींना याशी विनंती करील का ह्या वेळेस मंगेश भाऊ साबळे येणार आहेत त्यांचे दोन शब्द ऐकण्यासाठी तुम्ही इथं हजर राहावे ठीक सात वा सात वाजता सत्तावीस तारखे संध्याकाळी सात वाजता मंदिराच्या जवळ येण्याची कृपा करावी हिंदू मुस्लिमांचं समीकरण बदलून ठेवलेलं या मंगेश साबळेंनी